आज एक मे जागतिक कामगार दिन. वीस जुलै एकोणीसशे बेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगार मंत्री म्हणून सूत्र हातात घेतली. एकोणीसशे पंचेचाळीस साली बाबासाहेबांनी एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला, ज्याचा आजही सर्व नोकरदारांना फायदा मिळतो. कामगारांना जो महागाई भत्ता मिळायचा तो खूप अपुरा होता व दरवर्षी वाढणाऱ्या महागाईला तोंड देताना कामगारांना खूप त्रास व्हायचा. म्हणून बाबासाहेबांनी निर्णय घेतला की महागाईच्या निर्देशकांच्या आधारावर महागाई भत्ता देण्यात यावा. आज सर्व कामगारांना मिळणारा महागाई भत्ता हा बाबासाहेबांनी एकोणीसशे पंचेचाळीस साली घेतलेल्या निर्णयामुळे मिळतो, हे लक्षात घेतले पाहिजे. समाजातील सर्व जाती धर्माच्या कामगारांना कामगाराच्या हिताचे असतील असे निर्णय घेतले. नोकरदारांसाठी जे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले ते आतापर्यंत कोणीही केले नाही. महागाई भत्ता, महिलांसाठी प्रसूती रजा, भरपगारी सुट्टी तरतूद, पेन्शन योजना, वेतन आयोग, कामगारांचे बारा तासावरून आठ तास असे महत्त्वाचे निर्णय आणि दिवाळी बोनस हे सर्व निर्णय बाबासाहेब आंबेडकरांनी घेतले. कामगारांच्या अन्याय अत्याचाराविरुद्ध लढा देणारा, अन्यायाला वाचा फोडणारा आणि आजच्या कामगारांना खरा न्याय मिळवून दिला. भारतात नोकरदारांचे हक्क आणि अधिकार सुरक्षित करणारा कोणी असेल तो फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कामगार दिनाच्या सर्व कामगारांना हार्दिक शुभेच्छा.